प्रशिक्षण उद्घाटन सोहळा डॉक्टर इंदू राणी जाखड़ यांच्या हस्ते संपन्न. समृद्धीकडे वाटचाल करण्यासाठी उद्योगाशिवाय पर्याय नाही, जिल्हाधिकारी डॉक्टर इंदू राणी जाखड़. आजच्या युगामध्ये उद्योगाविषयी नागरिकांमध्ये जागृती झाली असून त्यामुळे उद्योगाला महत्त्व प्राप्त झाले आहे. समृद्धीकडे वाटचाल करायची असेल तर उद्योगाशिवाय पर्याय नाही, असा विश्वास जिल्हाधिकारी डॉक्टर इंदू राणी जाखड यांनी व्यक्त केला. उद्योग संचालनालय अंतर्गत कार्यरत महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र, पालघर आयोजित जिल्हास्तरीय प्रशिक्षण आयोजक कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा जिल्हाधिकारी डॉक्टर इंदू राणी जाखड यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयातील समिती सभागृहात संपन्न झाला. यामध्ये जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील युवक युवती सहभागी झाले होते. यावेळी एमसीईडी विभागीय अधिकारी दत्तात्रय थावरे.